आताची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप. विरोधी पक्षनेते अजित पवार आपल्या समर्थक आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटले असून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ बंड केलाय. अजित पवार यांनी आपल्यासोबत तीस समर्थक आमदार राजभवनावर नेल्याची माहिती आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते. एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ अजित पवार यांनी देखील बंडखोरी केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा सुरू होती. सुप्रिया सुळे तसेच प्रफुल्ल पटेल यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थ असल्याची बातमी देखील समोर आली होती. आता त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवणारी बातमी अजित पवारांच्या बंडाच्या माध्यमातून समोर आली आहे. सध्याच्या घडीला अजित पवार हे राजभवनावर दाखल झालेत. अजित पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते छगन भुजबळ, माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, अदिती तटकरे, धनंजय मुंडे उपस्थित आहेत. तसेच अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांच्यासोबत तीस समर्थक आमदार हे राजभवनावर दाखल झालेत. त्यातील नऊ आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत.
अरे, आता कालच भेट झाली, परवा. छान झालं, छान, एकदम मस्त. साहेब, अभिनंदन. और मजा आएगा साथ में काम करने का. त्याला आनंद झाला. मग जेव्हा तुमचं नाव देवेंद्रजींनी आम्हाला जेव्हा सांगितलं, मस्त, छान आहे, छान.